माळशिरसचा मास्टर स्ट्रोक खासदार निंबाळकरांना खूप मोठा बसला आहे. त्यामुळे माळशिरसमधील मताधिक्य कमी करण्यासाठी खासदार निंबाळकरांनी आता फलटणमध्ये लक्ष केंद्रित केलं आहे. कारण जसे माळशिरस तालुक्यातील मतदार स्थानिक म्हणून धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर विश्वास ठेवून एक गट्टा मतदान करतात, त्याच पद्धतीने फलटण तालुक्यात देखील खासदार निंबाळकर हे स्थानिक असल्याचा प्रचार जोरात केला जाऊ लागला आहे. त्याचबरोबर फलटण शहरातील आजी माजी नगरसेवकांना आपल्या गटामध्ये सहभागी करून फलटणमधून जास्तीत जास्त लीड कसे मिळवता येईल याकडे लक्ष केंद्रित केलं जाऊ लागलं आहे. त्याचबरोबर माजी आमदार रामराजे निंबाळकरांचे काही सहकारी कार्यकर्ते यांना कसे आपल्या गटाकडे वळवता येईल याकडे देखील मोठी व्यूहरचना आखली जात आहे. यामध्ये बऱ्यापैकी खासदार निंबाळकर यशस्वी देखील झाल्याचं दिसतंय, परंतु फलटणमधून ते साठ चाळीसपेक्षा मोठा रिझल्ट घेऊ शकत नाही. कारण आहे राजे गट. रामराजेंचा गट इथे चुरशीने धैर्यशील मोहिते पाटील यांचे काम करत आहे. सध्याची माढा लोकसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थितीबाबतीत सांगायचं झालं तर खासदार निंबाळकरांनी माळशिरसचा नाद सोडून माण, खटाव, फलटण आणि करमाळामधून जास्तीत जास्त लीड घ्यायची अशी व्यूहरचना आखल्याचं दिसून येत आहे. खरं तर महायुतीच्या पाच आमदारांना पवारांचे दोघंच भारी पडल्याचं दिसून येत आहे.